घरच्या परिस्थितीची जाण ठेवा, गरिबीला लाजू नका, जीवनात अभ्यासाचं व्यसन लावून घ्या, व्यसनापासून अलिप्त राहा, चांगले मित्र आयुष्य घडवतात, संघर्ष जीवन घडवतो, सर्वांना संधी मिळते, मात्र वेळेतच त्या संधीचं सोनं विद्यार्थ्यांनी केलं पाहिजे, असं प्रतिपादन नूतन IPS Birdev Done यांनी केलं. करवीर तालुक्यातील वाशी इथं सत्कार समारंभप्रसंगी ते बोलत होते. UPSC परीक्षा उत्तीर्ण होऊन IPS बनलेल्या बिरदेव डोणे यांचा करवीर तालुक्यातील वाशी इथं ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. डोणे यांचं गावात जल्लोषी स्वागत करण्यात आलं. श्री क्षेत्र बिरदेव देवालयात त्यांनी दर्शन घेतलं. त्यानंतर ढोल कैचाळाच्या निनादात पुष्पवृष्टी करत बिरदेव डोणे यांची गावातून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर ग्रामस्थांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. लोकनियुक्त सरपंच शिवाजी जाधव मिठारी यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. परिस्थितीची जाण ठेवा, गरिबीला लाजू नका, अभ्यासाचं व्यसन लावून घ्या, चांगले मित्र आयुष्य घडवतात, उच्च क्षेत्रात जाण्यासाठी शिक्षण हेच अस्त्र असल्याचं बिरदेव डोणे यांनी सांगितलं. या कार्यक्रमासाठी उपसरपंच पूजा कांबळे, ग्रामविकास अधिकारी PM Bhopale, सदस्या सीमा पाटील, सागर सावंत, माजी आमदार रमेश शेंडगे, भोगावती कारखान्याचे संचालक BA Patil, माजी DYSP Narayan मोठे देसाई, मल्हार सेना सरसेनापती बबन रानगे, पणन विभागाचे सहाय्यक आयुक्त सुभाष घुले, सुनीता नेर्लेकर, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सचिन साळे, जात पडताळणी उपायुक्त उमेश घुले, प्राचार्य JK Pawar, Dinkar Patil, Biru Dhangar, Shivaji Range, Uttam Patil, Dhangar समाजासह ग्रामस्थ उपस्थित होते.